भारताच्या ऊर्जा मंत्रालयाच्या वतीने हाती घेतलेल्या ऊर्जा सक्षमीकरणाच्या अभियानात महत्त्वाची भूमिका बजावणारे मुंबई ऊर्जा मार्ग लि. व्यवस्थापन विविध लोकाभिमुख उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपत आहेत. त्यांच्या माध्यमातून नुकतेच अंबरनाथ तालुक्यातील कासगाव जिल्हा परिषद शाळेला महिलांसाठी शौचालय बांधून देण्यात येणार आहे. मुंबई महानगर क्षेत्रात अतिरिक्त वीजपुरवठा मिळवून देण्यासाठी मुंबई ऊर्जा मार्ग लि. अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. त्याचसोबत सामाजिक बांधिलकी जपत असल्यामुळे ह्या आस्थापनाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अ, नमस्कार. अ, मी सोमनाथ हरिदास कानगुडे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कासगाव, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे. आमची इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतची शाळा आहे आणि या शाळेमध्ये सध्या एकशे सत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी त्र्याऐंशी विद्यार्थिनी म्हणजेच मुली आमच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात आणि उर्वरित अ, मुलं आमच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. आमच्या शाळेमध्ये मुलींसाठी अ, त शौचालयाची अ, खूप आवश्यकता होती आणि या आपण पाहतोय की आपण पूर्ण भारत देशामध्ये आपल्या ज्या महिला वर्ग असेल, मुली असतील, अशा कित्येक मुली आहेत की ज्या शाळेमध्ये शौचालय नसल्यामुळे आणि शौचालय ती अपूर्णता असल्यामुळे कित्येक विद्यार्थिनींना, महिलांनी शाळा सोडलेली आपण पाहत होतो. परंतु सध्या अ, वेगवेगळ्या कंपन्यांमधून सी एस आरच्या माध्यमातून अ, मोठ्या प्रमाणावर काम होतंय. अशीच अ, अत्यंत आम्हाला सहकार्य करणारी कंपनी मुंबई ऊर्जा मार्ग, या कंपनीकडे आम्ही सी एस आरच्या माध्यमातून मुलींसाठी खास करून शौचालयाची मागणी केली आणि या शौचालय आमच्या मागणीला अत्यंत उत्तम असा प्रतिसाद देऊन अ, मुंबई ऊर्जा मार्ग यांनी आपल्या सी एस आर फंडातून आमच्या शाळेसाठी खास करून मुलींसाठी सुसज्ज असं शौचालय अ, मंजूर केलेलं आहे आणि या अ, मंजूर केलेल्या शौचालयातून आम्ही प्रशस्त असं शौचालय बांधून आमच्या शाळेची शाळेतील मुलींची जी गरज आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. त्याबद्दल मी अ, कंपनीच्या सर्व व्यवस्थापनाचं आणि सर्व मॅनेजमेंटचं शाळेच्या वतीनं आणि आमच्या कासगाववासियांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतोय.
नमस्कार, माझं नाव जीविका दीपक राऊत. मी इयत्ता जिल्हा परिषद शाळा कासगाव इथे शिकते. आम्हाला शौचालय नसल्यामुळे इथे या कंपनीने आम्हाला शौचालय बांधून देण्यात येणार आहे, त्यामुळे मी त्यांचा आभार मानते.
माझे नाव समीक्षा गणेश भोईर. मी जिल्हा परिषद शाळा कासगाव येथे शिकते. मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेडतर्फे आम्हा मुलींसाठी शौचालय बांधून देण्यात येणार आहेत, त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद मानते.
नमस्कार, मी गीतांजली रवींद्र पाटील, जिल्हा परिषद शाळा कासगाव या ठिकाणी कार्यरत आहे. आमच्या शाळेचा पट एकशे सत्तर आहे. त्यापैकी त्र्याऐंशी विद्यार्थिनी या ठिकाणी शिकत आहेत. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थिनींसाठी शौचालयाची सोय नाही आहे, परंतु आम्हाला मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड या संस्थेतर्फे शौचालय बांधणीची आम्हाला मंजुरी मिळालेली आहे आणि त्या कंपनीकडून आम्हाला मुलींसाठी शौचालय बांधून मिळणार आहे. त्याबद्दल मी कंपनीचे मनपूर्वक धन्यवाद देते.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.